तिकडं असेल की फडक. हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, सकाळपासून माझं आहे ना कामच चाललं होतं. आताशी थोडी फ्री झाली, ती बी आता पाणी लावलंय गिझरला, आंघोळ करायची. आंघोळ काय अजून झाली नाही माझी. तर तुम्हाला सांगती, रात्री लय मोठा पाऊस आला काल, बरंच काम असं राहिलं होतं शिल्लक. मग सकाळी आहे ना काल दोन खाटा भांडी घासली, आज परत एक खाटभर घासली आणि आता ती भांडी कुंडी लावल्यात, आता तेवढी राहिले ती लावायची. साड्या निम्या अर्ध्या राहिल्या होत्या वाळाय घा वाळाय घा ही वाळायच्या. ठीक आहे, अजून बादली भर इकडे कपडे पडल्या धुयाची. चाललंय जसं आवरल तसं, म्हणजे काय जसं जमल तसं आवरायचं चाललंय. काल बराच लय पसारा आवरला. हे काय आता भांडी कुंडी इथं भरण्या फिरण्या घासून ठेवले ते. लय वैतागलाय जीव, काय सांगायचंय भाऊ बहिणींना. टेबल म्हणलं पुरींला घरात नेऊन ठेवा. परत आता पाऊस आला ना की लय मग ही होत, पाऊस आल्यावर लय डोक्याला टेन्शन होत, भिजतय सगळंच. बदा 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 आता गोदाड्या बी नाही त्या का काल बा गोदाड्या भिजल्या. एका एकीच रपा रपा पाऊस येतो या. भरण्या घासून टाकल्या ना, सकाळी घासली बरीच लय भांडी. आणि त्यात मग काय झालं, तुमच्या दाजीला जायचं होतं कामावर. दाजीला कामावर जायचं म्हणल्यावर मग दाजीचं भाकरी कालवणाचं पण तयारी करावी लागते ना. मग सकाळी मग परत स्वयंपाक केला, दाजीला कामाला लावला आणि म्हणलं दिवसभर आपलं चलू द्या काम. आता हो का इतकं वैतागल्यावान झालंय, असं वाटतंय की झोपावं, पण आता आंघोळ करते जरा फ्रेश होती आणि मग बघती बाकीचं काहीतरी काम. काम अजून बरीच आहेत, सरता सरायचं नाही. घराचं का म्हणजे घरातला पसारा असारा आवरायचा म्हणल्यावर दोन तीन दिवस, दोन चार दिवस तर सहजच लागते ती, कमीच पडते ती दोन चार दिवस पण. सगळं पिठाने हे झालंय, भरलाय गावन. ती कपडे काय म्हणते ती गळ्यात गुंतवून भाकरी कालवण करायचं नाही वय ती किचन वाट्यापाशी ती धुयाला टाकलंय ना. तर आता होम टूर तर काय आताच नाही मी करणार बरं का भावा बहिणींनो, पण सगळं व्यवस्थित केलंय, करत आणलंय मी, थोडं राहिलंय बाकी, मग करू होम टूर. हा
होम टूर म्हणतात.
हा होम टूर. अजून ह्या साड्या वाळल्या तर ह्याची घडी करून ठेवायची घड्या.
ही भांडी लावायच्यात अजून, लय काम आहे लय. पियाचं काय पेपर चालू आहे तर त्याच्यामुळं पिया गेली भावा बहिणीनं शाळेत. तिचं टेस्ट चालू आहे, टेस्टच ना पेपर चालू आहे तर तिची. तर आता तुम्हाला दाखवती. काल सकाळी परत पोर्च धुवून काढला. काल इतका पोर्चला राडा तुम्ही तर बघितला होता, किती राडा होता पोर्चला. आज काय नाही ठेवला, सकाळी धुवून काढला चकाचक. हे काय इकडं टीव्ही बघायची चालली आहे, खेळायची गेम. ती टावेल तरी का डोक्याचा, ती लोड घेतली दोन कडला, ती बदामाची उशी संग आणि चाललंय. आता बघा घर कसं भाऊ बहिणीनं एकदम फ्रेश दिसतंय हो का, म्हणजे कसं टकाटक मध्ये हो का दिसतंय का. तर होम टूर केल्यावर मग तुम्हाला अजून दाखवन मी कसं काय केलंय ते सगळं व्यवस्थित दाखवेन. आता काल पसारा किचन मधला पण हिकडची तिकडं तिकडची हिकडं लावलाय ना मी पसारा. आता गोदाडे इथं ठेवल्यात, म्हणजे जशा वाळल तशा आणून ठेवल्या ते भाऊ बहिणींनो गोदाडे त्या हो का. किचन मधला राडा बी सगळा ही केलाय, कसं केलंय आता नाद खोळा हा हा केला का नाही नाद खोळा. वारे दिवा इजला काय ना देवा फुलला. दाजीने केलती सकाळी देवपूजा. मी काय यंदा उपास फिपास नाही धरला बा बहिणीनं हो का. आता स्वयंपाक केलाय आणि हो का किचन वाट्यावर तसाच राड आहे अजून काढायचा आहे. वैतागलाय वाणी झालंय जरा लय, म्हणजे लय असं म्हणजे नॉन स्टॉपच काम आहे, बंदच नाही, नॉन स्टॉपच. ठीक आहे, स्वयंपाक ही केला, दाजीला लावलं कामाला. इथं होतं पहिलं रेक, देवपूजा करायला अडचण यायची म्हणून बदललंय आता. खिडकी खिडकी पशीच लावलंय हो का, इथं खिडकी आहे आणि त्या खिडकीमुळं लय म्हणजे ही व्हायचं ना. आता निमी अर्ध काय केलंय, भांडी टाकले ती भरून हो का इकडं त्या टिपत आणि त्या गोणीत लय भांडी लय भांडी, कवर भांडी घासावं कवर भांडी, जेवाय जरी गेलं तरी ढिगाराची ढिगार भांडी हो का दिलंय लावून तिथं. ती घासून घुसून लावलंय आता नीटनाटक भगुली ती.
तुम्हाला होम टूर करून दाखवन मी ही झाल्याच्या नंतर काय म्हणतात सगळं व्यवस्थित झालं ना आपलं. आता बघा कसं दिसतंय, आता थोडक्यातच दाखवते तुम्हाला. कपाटन तीन अजून लय हो का इकडं आवरायचंय अजून. मी अर्धा आवरलाय पसारा हो का. आता हे गोण्या काल इथं आणून लावले ते धान्य आणलेलं शिलाई मशीन तिथं. आता शिलाई मशीनवर पण काम करायचंय मला, काय सांगायचंय. शिवण्या पाणी बघ बरं गरम झालं का, म्हणलं थोडासा आराम घ्यावा आणि मग बाकीचं काय असेल ते काम करावा. हो का शिवण्याचं बघितलं का, दुसऱ्याच्यात नको काढू शिवण्या. अय शिवनो शिवण्या त्या नको टपात काढू, ते टप बाहेर ने आणि ते दुसरा मोठा टप घेऊन ये आतमध्ये. बघा ते दुसरा टप घेऊन ये, पाणी सांडल. इकडून जा ना तिकडं कान्या कोपऱ्यातून कुठून घुसते. उश्या शिवल्या परत, उशांना कवर केलं हो का. अयो अरे देवा देवा देवा, उशांना कवर केलं, उश्या शिवल्या. काल भाऊ बहिणीनं तो का ती बोर्डावर चित्र काढलंय मी, कसं काढलंय बोर्डावर, छान काढलंय का सांगा मला, दाखवते तुम्हाला जवळून. हो का ही काढलंय चित्र काल मी बोर्डावर, राती राती काढलंय राती. होय शिवण्या कसं काढलंय का चित्र?
चांगलं आहे ना, चांगलं काय नाही.
हा तिकडून ये जा, जिथं जागा कमी आहे तिथून घुसते आणि जिथं जास्त आहे तिथून येईना पूर्वी. हो का ही चित्र बोर्डावर काढलंय मी शो यायला साठी. कसं दिसतंय या सांगा. इथून किचन दिसतं आपलं बेडरूम मधलं, बेडरूम मधलं सगळं.
आता तू कर.
हा इकडचं इकडं सगळं आता तिथं दरवाजा ह्या येत नव्हता ना पहिला दरवाजा. दमून दमून गेल्यावान झालंय, काय सांगायचं. असं हालू सुद्धा वाटना, इतकं दुखतंय, हालू सुद्धा वाट नाही, इतकं असं ही व्हायला लागलंय, पिंजायला लागलंय डोकं अंगण, फन फन करायला लागले. हाड हाड हाड. अभ्यासाचा टेबल नीट ठेवतो. तर चला भाऊ बहिणींनो, आता जरा फ्रेश होती म्हणजे अजून जरा थोडस बरं वाटेल. लय ही झालंय मला, शिन आल्यावर झालंय अहो, काय सांगायचं तुम्हाला. त्यात पोरीची परीक्षा असल्यामुळं पियाला लोड द्यायला जमाना ना, म्हणजे काय म्हणतात तिचं पेपर चालू आहेत ना, आणि अपूर्वा तर लय कामाची आहे, तुम्हाला तर माहिती आहे. तरी काल करू लागली, हीच लय मोठं म्हणायचं, भांडी घासू लागली अपूर्वा. पिऊ करू लागते म्हणजे पिया करते काम, पण तिचं पेपर असल्यामुळं तिला काय लोड देऊन जमाना झाला या. पण चला, आणि त्यात विषय म्हणजे तुमचं दाजी बी घरी नव्हतं ना, दाजी असतं तरी मग मला जरा अजून आधार वाटला असता, कारण की दाजी तुमचं बरंच असलंय, मला काम करू लागते तर. आणि त्यांना काल माझी काळजी बी पडली होती की कशी काय कशी करायची ही हँडल कशी, एकतर हिची तब्येत नाही बरोबर आणि मग कसं काम करायची, असं तुमच्या दाजींना चिंता पडली होती. पण काय नाही, आता दाजी कामावर असल्यामुळं त्यांना वेळच मिळाला ना घरातलं म्हणजे थो करू लागाय थोडंफार. जाऊन दे बाबा बहिणीनं, झालं आणलं आवरत, आता काय अजून झाली कपडे फिपडे, आता कपड्याच्या घडीभराने हे काय साड्या आहेत राहिलेल्या काय टाकले त्या वाळा, आता त्याच्या घड्या फिड्या करायच्या मस्तपैकी साड्यांच्या. आणि झालं मग भांडी फिंडी अजून नीटनाटकी लावून घ्यायची. त्या टेबलला कलर द्यायचा होता मला, पण ती आता तसलं तसलं पेंटिंगचं तेल असतं तीच नाही ना, संपलं. चलो उचलो उचलो.
उचलला. अगं त्याला माती खाली, माती माती माती, त्याच्या बुडाला माती.
ऐका.
असं खाली कर, झोप बर. बघ बर खाली काय झालंय बघ.
हा.
हे काय ह्या टेबलला कलर द्यावा म्हणलं होतं, माग खिडक्यांना द्यायला आणलेला होता काळा कलर, पण ती
त्याचे दोन तीन बॉक्स आणलेले ना ग त्या कलरचे, कुठे गेले सगळे?
कशाच कलर हाय, पण ती तसलं त्याला ते हे लागतं, त्याच्यात टाकाय राखेल सारखं असतं ते, काय म्हणतात त्याला कोणास ठाऊक आहे.
काय ते रंग पिगळावायचं असतं ती ना.
हम्म. तर चला भाऊ बहिणींनो, घ्या मग सगळ्यांनी काळजी, भेटूच पुढच्या व्हिडिओ मध्ये. Bye bye.